इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी आरोपी Prashant Koratkar अजूनही फरार आहे. पोलीस कोरटकरच्या शोधात आहेत, पण या कोरटकरबाबत नवीन माहिती समोर येते, ज्यामुळे नवे प्रश्न उपस्थित होत आहेत. Prashant Koratkar याच्याकडे आलिशान रोल्स रॉयस कार आहे, जी महेश मोतेवार यांची संपत्ती असल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनीही हा आरोप केलाय. त्यामुळे घोटाळ्याच्या आरोपाखाली दोषी असलेल्या महेश मोतेवारची गाडी Prashant Koratkar कडे कशी आली असा सवाल विचारला जातोय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी कोल्हापूर पोलिसांची पथकं प्रशांत कोरटकरच्या शोधात आहेत, पण या प्रशांत कोरटकरची संपत्ती किंवा आलिशान राहणीमान या निमित्तानं चर्चेत आलंय. कोरटकरकडे आलिशान अशी रोल्स रॉयस कार असल्याची माहिती त्याच्याच सोशल मीडियातल्या फोटो व्हिडिओमुळे समोर आली आहे. आरटीओच्या माहितीनुसार ही गाडी मोतेवारच्या नावावर असल्याचं समोर आलंय. याबाबत रोहित पवार यांनीही एक पोस्ट केली आहे. त्यामुळे या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. हजारो कोटींचा गंडा घातलेल्या महेश मोतेवारची गाडी कोरटकरकडे कशी आली असा सवाल उपस्थित होतोय. रोहित पवार यांच्या या ट्विटमध्ये सत्तेतल्या शिंदे गटाकडेही संशयाची सुई गेल्याचं दिसून येत आहे. आधी पाहूया आमदार रोहित पवार यांनी काय पोस्ट केली आहे. ज्या महेश मोतेवारनं लाखो लोकांना हजारो कोटींचा गंडा घातला त्याच्या गाड्या आणि पैसे कोरटकरकडे असून maharashtraची अस्मिता असलेल्या शिवशाहू फुले आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या माजी राज्यपाल कोश्यारी साहेबांपासून तर केंद्र तसंच राज्य सरकारमधील मोठ्या नेत्यांसोबत कोरटकरची उठबस असल्याची माहिती समोर येत आहे. शिवाय गुवाहाटीत देखील कोरटकर हजर होता अशी चर्चा आहे, असं रोहित पवार यांनी आपल्या या ट्विटमध्ये म्हटलंय. या ट्विटमध्ये रोहित पवार यांनी महायुती सरकारवर टीका केली आहे. सोबतच कोरटकर सारख्या प्रवृत्तींना खाक्या दाखवणार का असा सवालही त्यांनी केलाय. पण खरंच ही गाडी महेश मोतेवारची आहे तर मग ती गाडी प्रशांत कोरटकरकडे आली कशी असा सवाल उपस्थित होतोय. यासाठी थोडं मागे जाऊन मोतेवारवर झालेल्या कारवाईनंतर काय घडलं होतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. समृद्धी जीवन चिटफंड घोटाळ्याप्रकरणी पोलिसांनी महेश मोतेवारला अटक केली होती. त्यानंतर राज्य गुन्हे अन्वेषण विभागानं मोतेवारच्या पाच आलिशान कार जप्त केल्या. कंपनीच्या एमडीनं अनेक गुंतवणूकदारांना चार हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची फसवणूक केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. या पैशातून मोतेवारनं आलिशान कार आणि मालमत्ता खरेदी केली. त्याच्याकडे पन्नास आलिशान कार होत्या अशी माहिती पोलिसांना मिळाली. गुप्त माहितीवरून कारवाई करताना सीआयडी पथकानं Mini Cooper, Nissan Micra, Maruti Swift Dzire, Mitsubishi Pajero आणि टाटा इंडिका या पाच आलिशान कार जप्त केल्या. पण या व्यतिरिक्त पंचेचाळीस गाड्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या नव्हत्या. त्याचपैकी एक गाडी ही रोल्स रॉयस आहे. आता ही गाडी प्रशांत कोरटकरकडे कशी आली, इतकी महागडी गाडी खरेदी केली की आणखी काही मार्गाने त्याच्याकडे ती आली, याबाबतची माहिती अजून समोर आलेली नाहीये. दरम्यान कोरटकर मध्य प्रदेशातल्या बालाघाट इथं असल्याची माहिती समोर आली आहे, पण कोल्हापूर पोलिसांच्या हातात तो कधी सापडणार हे पाहावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.